आजकाल आपण बघतोय, आपण बऱ्याच वेळ स्क्रीनवरती बसतोय, त्यानंतर आपण ऑनलाईन लेक्चर वगैरे करतोय. आणि फ्रेंड्स, आज आजकाल आपण काय करतोय, ऑनलाईन लेक्चरसाठी किंवा आपला स्क्रीन टाईम खूप जास्त होतो आहे. आपण बऱ्याच वेळ यूट्यूबवरती देतो, बऱ्याच वेळ स्क्रीन टाईम असतो आपला आणि त्यामुळं आपली शरीराची हालचाल होत नाही. आपण बऱ्याच वेळ बसून असतो, तर त्यामुळे आपल्या मानसिक आरोग्यावरती बराच परिणाम पडतो व शारीरिक आरोग्यावरती बराच परिणाम पडतो. त्यामुळे होतं काय की आपल्या शरीराचा विकास होत नाही, काहीच होत नाही. तर त्यावरती काय मत आहे तुमचं?
आजकाल आपण जास्त मोबाईल बघल्यामुळे ते म्हणजे जास्त मानसिक तणाव वाढतो, शारीरिक आणि बौद्धिक विकास कमी राहतो. त्याच्यासाठी आपल्याला मोबाईलचा स्क्रीन टाईम कमी करणं आहे. इंस्टाग्राम, यूट्यूब, फेसबुक, व्हॉट्सअप हे सगळे ॲपचा टायमिंग आपल्याला कमी करणं आहे. याबद्दल तुमचं काय मत आहे?
हो, त्यांनी जे आपले डोळे त्याचासुद्धा परिणाम फार पडतो, जळजळ होणे वगैरे.
हो.
त्याच्यामुळं आपण कमीच केला पाहिजे मोबाईल.
आपण फोनचा दुरुपयोग करतो. आपण ज्या विषयी आपण ज्या कार्याला फोन पाहिजे ते दुसरा दुरुपयोग करतो त्यासाठी.
आप त्यामुळे आपले शारीरिक विकास थांबते आणि आ आ डोळे जे आहे ना खराब होतात.
डोळे.
आपण यावरती एक पर्याय काहीतरी बघायला हवा. तर आज आपण आजपासून असं डिसाईड करू की आपण बाहेरचे खेळ, आपण मैदानी खेळ जास्त खेळू.
हा.
हो की नाही?
हो, त्यामुळे शारीरिक व्यायाम वगैरे होईल.
व्यायाम होतो.
त्यामुळे शारीरिक व्यायाम होईल आणि बौद्धिक विकास होईल आणि मोबाईलचा जे आपला स्क्रीन टाईम आहे तो पण कमी होईल आणि मोबाईलची सवय आपली हळूहळू सुटेत चालेल चालेल सुटेत मोबाईलपासून दूर होऊ.
कमी कमी हळूहळू सुटेल चालेल, दूर होतो आपण मोबाईलपासून.
कमीत कमी एक तास तरी आपण बाहेर खेळू उद्यापासून.
हो.
खेळ चालेल.
तर बघा, मोबाईलचा फायदा असा नाही की मोबाईलचा दुरुपयोगच आहे. मोबाईलचे बरेच काही फायदे आहेत, आपण त्यावेळेस बरेच फायदे आहेत. आज मी याला कॉन्टॅक्ट करू शकतो, आज मी कुठूनही तुम्हाला कॉन्टॅक्ट करू शकतो. सो त्यामुळे खूप फायदा आहे. तर आपण एक काम करू शकतो की आपण सगळे एका जरी आपण एका ठिकाणी नसलो तरी आपण एक काम करू शकतो, मी याला कॉल करून म्हणू शकतो की चल आपण बाहेर खेळायला येऊ, बाहेर खेळायला जाऊ. व त्यामुळे आपण बाकीचा दुरुपयोग न करता आपण फक्त ऑनलाईन लेक्चर्स करायचे, आपल्या चॅट जी पी टीवरती नोट्स वगैरे बघायचे, यूट्यूबवरती फक्त लेक्चर्स बघायचे, बाकीचा अदर टाईमपास आपण कमी करू शकतो. कारण त्यामुळे आपला टाईम पण वाचेल आणि डोळे पण चांगले राहतील आणि उरला उरलेला जो वेळ आहे आपला तो एक शारीरिक घडवण्यामध्ये पण चालेल. यावर तुमचं काय मत आहे?
शारीरिक त्या मोबाईलचे लई फायदे, जसे की आपल्याला स्टडी करता येतात आणि खूप सारी माहिती घेता येतात. गुगलवर लई माहिती आहे.
त्याचप्रकारे यांनी सांगितलं आणि चालू घडामोडीवर जनरल नॉलेजचे जी केचे क्वेश्चन्स, एम सी क्यू असेल, ते आपल्याला सोडायला मदत होते. कॅल्क्युलेशन्स वगैरे इझी जातं.
आपल्याला देशात काय ते कळतं, बातम्या वगैरे फोनवरतून. देशात चालतं काय, चालू काय, आपल्याला ते सगळं सर्व गोष्टी माहीत प पडतात आपल्या कानावर. त्याच्यावर त्याचा स फोनचा चांगला वापर कर कर करता येतो.
या बातम्या बघून आपण च काय आपल्या देशात काय घडते, आपल्या राज्यात काय घडतं आहे हे जाणून घेऊ शकतो. अजून आपल्या देशात कसे कसे खेळ चालू आहे, कोणते आता I P L चालू आहे का वर्ल्डकप चालू आहे हे आपल्याला कळतं. अजून जास्त पर्याय जास्त माहिती मिळते आणि खूप सारे फायदे आहे, पण आपण वापर करत नाही मोबाईलचा नीट.
जास्त माहिती आहे. दुरुपयोग करतो जास्त.